सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
परप्रांतीय कामगार गिरीश सुरेश यादव याचे चाकण ते भोसरी रस्त्यावरील भंडारा हॉटेल समोरून दोन अज्ञात रिक्षा चालकांनी रिक्षात बळजबरीनं बसवून चाकूचा धाक दाखवून अपहरण करत आळंदी घाटामध्ये निर्जन स्थळी नेऊन चाकूनं वार करत गिरीश यादवकडील मोबाईल फोनमधील गुगल पेद्वारे 46,190 रुपयांची लुटमार करणाऱ्या राजू भगवान गव्हाणे, वय वर्ष 19, राहणार म्हाडा कॉलनीजवळ म्हाळुंगे, तालुका खेड, जिल्हा पुणे, अजय बालाजी भालेराव, वय वर्ष 19, राहणार आंबेठाण सोनबळ वस्ती, तालुका खेड, जिल्हा पुणे असे दोन जणांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील रिक्षाचा शोध घेण्यासाठी चाकण पोलीस पेट्रोलिंग करत असताना रोहन शंकर दवणे, वय वर्ष 20, वराडे रोड, टेकडे वस्ती, म्हाळुंगे, तालुका खेड, जिल्हा पुणे, जितेंद्र श्री गौतम राम, वय वर्ष 35, इस्लामपूर पेठनाका, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, मूळ राहणार सारंगपूर, थाना धुरामधाम, जिल्हा शिवान, राज्य बिहार यांच्यासह एक आर्म ॲक्टमध्ये अल्पवयीन 20 बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे लोखंडी कोयता व मोबाईल फोन जप्त करण्यात आले. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक गुन्हे नाथा घारगे, पोलीस पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड, गणपत धायगुडे, ऋषिकुमार झनकर, सुनील शिंदे, शिवाजी चव्हाण, हनुमंत कांबळे, भैरोबा यादव, राजू जाधव, रेवणनाथ खेडकर, सुनील भागवत, सुदर्शन बर्डे, महेश कोळी, शरद खैरनार, किरण घोडके, लंकावती हांडे यांनी ही कारवाई केली आहे.